साईमय सकाळ. आज मित्रांनो आपल्या पदयात्रेच्या 6व्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि पालखी निघालेली आहे. आणि आज आपल्याला पुढे जाता जाता आज मयाभाईचा ग्रुप भेटलेला आहे. मयाभाई,
ओ
तर आजच्या पदयात्रेच्या दिवसाला आपण सुरुवात करूया. ओम साई.
ओम साईराम. साईबाई सकाळ. ओम साई.
काय बोलतो बाय बाय?
अरे भाई तू आहे.
आज थंडी एकदम कडाक,
सध्या तर मी रात्री बिन कपड्याचा फिरवतो, पण आता जॅकेट घालून जातोय.
अरे याला थंडीच नाही लागत आयला.
फुल थंडी आहे मित्रांनो, आज फुल थंडी एकदम.
गेंड्याच्या कातडीचा आहे आयला. रात को ऐसे घूम रहा था. मैं बोला क्या हुआ, गरम हो रहा है.
आज आंघोळ करू शकलो नाही कर मी, तर आज आंघोळच करणारच नव्हतो.
नाही ना बघ, आपण आहे ना, मी गोळ्या आणल्यात, काही टेन्शन घेऊ नको.
7 दिवसाची.
हा, हे लक्षात ठेव.
चला आता लाईट नाही, चेहरा कोणाचा दिसणार नाही.
भाई माहिती नाही एक एक.
चला मंडळी, आजच्या दुपारचं जेवण करायला या. राजकुमारचं झालंय,
संपला, भूक लागलेली खूप.
मला लाईनमध्ये झालं उशीर. राईस पुलावमध्ये आहे आणि वाटाण्याची उसळ नळी. भावाचं जेवण झालेलं आहे, स्वप्नील भावाचं.
हे झाला.
हां, छास एक आहे. साईमय संध्याकाळ मित्रांनो. दिवसभरातून आता कॅमेरा काढलेला आहे. आज आपण सेवेकरीमध्ये होतो पहिल्या झेंड्यापासून ते लास्ट झेंड्यापर्यंत, त्यामुळे आपल्यावर आज जिम्मेदारी होती. तर आता आपला आरतीचा हॉल्ट येईल संध्याकाळचा, तर बोललो आता थोडंसं शूट करूया. राजकुमार आहे माझ्याबरोबर. साईराम बाबा.
सायराम सायराम.
तर आता आपण बहुतेक शिर्डीच्या जवळ पोचलेलो आहोत, तरी पण 30 किलोमीटर अंतर असेल.
हा, 30 30 35.
हां, आणि आता रात्रीचा हॉल्ट आहे, तिथून आम्हाला शिर्डी 17 किलोमीटर अंतर असणार आहे. तर प्रवास आमचा एकदम व्यवस्थित झालेला आहे अजूनपर्यंत आणि आम्ही एकदम बाबांच्या जवळच आता पोहोचलेलो आहोत. आतुरता आहे ती म्हणजे बाबांच्या भेटीची.
भेटीची.
दिवसभरातून आपली मंडळी भेटलेली आहे.
साईराम.
साईराम. प्रितेश भाई ओम साईराम. विजा ओम साईराम.
साईराम.
संकेत काय बोलतोय पाय? हा ना व्यवस्थित, बेटर एकदम.
आता बेटर आहे.
कोणती गोळी घेतली आहेस?
तुझ्या नाही कमी करत आहे. झेपूस प्लस. झेपूस प्लस.
झेपू प्लस.
प्लस मध्ये आला गडी, मायनस मध्ये जातो.
अच्छा, झेपू प्लस घेतल्यामुळे प्लस मध्ये आलास.
हो, आता टकाटक धावतोय.
हो नितेश भाई, अरे काय यार, कुठे आहेत कुठे दिवसभर?
साईराम भाऊ. पुढे.
आरती साई बाबा
तर मंडळी आता मस्त आपल्या गावचा खालूबाजा लावलेला ॲडिओवरती डीजेवरती गाडा एकदम भाई नाचलंच ना. फुल. एक भेल इकडे घेतली, झोपलेले उठून आलेत. <laughs> निंबू मारला. मित्रांनो आपल्याला जसं जसं वेळ भेटतोय तसं आपण व्हिडिओ सुद्धा एडिटिंग करतोय.
बाहेर लोक.
आणि हा बघा फोनवरती चिपकलेला आहे हिरेन भाई. मित्रांनो आपण आज सहाव्या दिवसाच्या रात्रीच्या हॉल्टला आलेलो आहोत आणि इथे आज दोन पालख्या वस्तीसाठी राहणार आहेत. तर इकडे यंग बॉईज स्पोर्ट क्लब आणि ह्या साईडला आपली ओम साई सेवक पदयात्री मंडळ मालाड अशा दोन पालख्या ह्या हॉल्टला असणार आहेत. साईराम मंडळी, आता दोन्ही पालख्यांची इथे आरती होणार आहे.
साईराम मंडळी, तर आम्ही आता रात्रीच्या भोजनाचा आस्वाद घेत आहोत. साईराम भाई लोक, साईराम हिरेन भाई, ओम साईराम, साईराम माऊली, साईराम. डाळ भात आहे, बटाट्याची भाजी आहे, पुरी आहे आणि इकडे खीर बनवलेली आहे.
सद्गुरु साईनाथ महाराज की. गणपती बाप्पा. माझ्या गणान घुंगरू हरवलं, गौरेला दावल. माझ्या गणान घुंगरू हरवलं, गौरेला दावल. माझ्या गणान घुंगरू हरवलं, गौरीला दावल. एका वर्षान आपलं दर्शन गणान गौरीला दावल. हे गण माझा होता तांडवात दंग.
हे आठवण येतंय मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. हे जात पातना धर्म मानला जगला माणूस कीवर. हे पुन्हा जन्म घ्याची इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. पुन्हा जन्म घ्याची इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय.
लागलाय जीवाला कधी शिर्डीला जाईना, घोर लागलाय जीवाला कधी शिर्डीला जाईना. माझ्या साई बाबाला, माझ्या साई बाबाला डोळे भरून पाहिना. माझ्या साई बाबाला डोळे भरून पाहिना. घोर लागलाय जीवाला कधी शिर्डीला जाईना. घोर लागलाय जीवाला कधी शिर्डीला जाईना. माझ्या साई बाबाला डोळे भरून पाहिना. माझ्या साई बाबाला डोळे भरून पाहिना. माझ्या साई बाबाला डोळे भरून पाहिना. घोर लागलाय जीवाला कधी शिर्डीला जाईना. घोर लागलाय जीवाला कधी शिर्डीला जाईना.
माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिन, माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिन, माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिन. माझी ठरलेली वारी, माझी ठरलेली वारी,
पालखी घेऊन खांद्यावरी जाई साई दरबारी,
जाई साई दरबारी, जाई साई दरबारी.
आता ठेवून चरणावरी, आता ठेवून चरणावरी, साई बाबांना मानवीन.
माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिन, माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिन, माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिन.
हाती टाळ घेऊन साई भजन मी गाईना,
साई भजन मी गाईना, साई भजन मी गाईना,
पायी पायी चालताना साई जप मी करीना,
साई जप मी करीना, साई जप मी करीना.
साई बाबांच्या भजनात, साई बाबांच्या भजनात दुर्वा फुलं मी चढवीना.
माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिन, माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिन, माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिन. लागलाय जीवाला कधी शिर्डीला जाईना, घोर लागलाय जीवाला कधी शिर्डीला जाईना. माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिन, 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 माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिन.
महाराज की जय.
मुंबईतील पहिली पालखी अँटोफिल त्यांच्याबरोबर आणि ओम साई भजन मंडळ मालाड ह्यांच्यामध्ये आज भजन एकदम खूप छान झालं, खूप मजा आली.
ओम साई
तर मित्रांनो, आम्ही जे वर्षभर आतुरतेने ज्या दिवसाची वाट पाहत असतो तो सुवर्ण दिवस मित्रांनो उद्या उजळणार आहे आणि आम्ही साक्षात आमच्या माऊलींचं म्हणजे साईबाबांचं दर्शन घेणार आहोत.
ओम ओम साईराम.
ओम साईराम. तर मग भेटू आपण उद्याच्या लाचच्या दिवशीच्या व्लॉगमध्येच.
साईराम
साईराम, साईमय रात्र.
साईराम साईराम साईमय राहतो. शुभरात.